नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो तुमच्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईचे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार आहेत. कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, किती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि कोणकोणते शेतकरी अपात्र ठरलेले आहेत, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख रुपयांची नुकसान भरपाई आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा कोणता आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहात आणि हे पैसे कोणकोणत्या शेतकऱ्यांना आणि कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, संपूर्ण माहिती आपण पुढील प्रमाणे जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. तर अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस खरीप हंगामाकरिता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख रुपये मंजूर झाले असून रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलेल्या पाठपुरावठ्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या रकमेत वाढ झाली असून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. प्रधानमंत्री पीक विमा या जिल्ह्यातील अनेक शेतकरी या पीक विम्यापासून वंचित राहिले होते. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्यासोबत चर्चा केली. पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन पीक विम्याची रक्कम नुकसानीच्या दाव्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली पाहिजे असे निर्देश पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना देण्यात आले. त्यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि पंचवीस अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यातील एकूण सहाशे अठ्ठावीस कोटी ऐंशी लाख एकावन्न हजार पाचशे त्रेचाळीस रुपये इतकी नुकसान भरपाई मंजूर एकूण चार लाख शहात्तर हजार तीनशे ब्याण्णव शेतकऱ्यांना मंजूर आहे. प्रतापराव जाधव या तीनशे तीस कोटी चोपन्न लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंचवीस रुपये इतकी रक्कम यापूर्वी दोन लाख अठ्ठावीस हजार सहाशे छत्तीस शेतकऱ्यांना वाटप करण्यात आली आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये वाटप होणारी नुकसान भरपाई एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख तेवीस हजार सहाशे ऐंशी रुपये मंजूर झाली आहे. यामध्ये जिल्ह्यातील एकोणनव्वद हजार सहाशे एकोणतीस शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. नुकसान भरपाईची रक्कम सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. याशिवाय राज्य शासनाकडे जिल्ह्यातील प्रलंबित दाव्यासंदर्भातही कृषी मंत्र्याकडे पाठपुरावा करण्यात येत आहे असून ही प्रकरणेही मंजूर झाल्यानंतर नुकसानीच्या रकमेत वाढ होणार आहे. त्याचा फायदा बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा संदर्भात तालुकास्तरीय पीक विमा कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी जनसंपर्क संपर्क कार्यालयाच्या वतीने करण्यात आलं आहे.